सर, सर्वसाधारण या जनतेचा प्रश्न सोडवत असताना या व्यथा तुम्ही आज मांडताय, तर शासन पातळीवर काही तुम्हाला साथ देताना काही अनुभव येतोय का? या सर्वसाधारण लोकांचं ह्या विराट रूप बघितल्यानंतर शासनावर याचा काही परिणाम तुम्हाला जाणवतो का?
तसं आमचे जे प्रश्न आहेत ते काय सरकारला अडचणीत आणणारे नाही आहेत. आमचा प्रश्न जे कायदे झालेले आहेत, ज्या योजना निश्चित झालेल्या आहेत, त्याची अंमलबजावणी होणं महत्त्वाचं आहे. तेच सरकारकडं आम्ही मागतोय. तर सरकार त्याच्याकडं मुद्दाम होऊन जाणून बुजून कानाडोळा करत आहे. सरकार खरं म्हणजे गेंड्याच्या कातडीचं आहे. त्यातल्या त्यात आता नगरपंचायती, नगर परिषदा, त्यानंतर महानगरपालिका याचा अत्यंत एकतर्फी विजय हा सत्ताधाऱ्यांच्या बाजूने लागल्यामुळं त्यांचा अजून उन्माद वाढलेला आहे. आणि असे जे सामान्य गोरगरिबांचे प्रश्न जे लोक घेऊन सरकारकडे जातात त्यांच्याकडे पूर्णतः दुर्लक्ष केलेलं आहे, कारण त्यांना वाटतं आहे की सत्ता आमच्या हातामध्ये आहे, आम्ही कोणाचा प्रश्न सोडवला नाही सोडवला तरी काही आमचं काही बिघडत नाही, अशा प्रकारची त्यांची एकंदरीत भाषा आहे. आणि म्हणून त्यावेळेस आम्ही सर्व शक्तीनिशी जो गोरगरिबांचा प्रश्न आहे, त्याचबरोबर संबंध महाराष्ट्राच्या शेतकऱ्याचा पाण्याचा प्रश्न आहे, हे प्रश्न घेऊन आम्ही मुंबईला चाललेलो आहोत. आणि हे प्रश्न सुटल्याशिवाय आम्ही परत येणार नाही, नाहीतर ते मुंबईलाच आम्ही मंत्रालयासमोर ठिय्या आंदोलन करू आणि उन्हाळी अधिवेशन, मार्चचं अधिवेशन सुरू होईल तोपर्यंत आम्ही तिथून हलणार नाही. आमच्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही तिथून उठणार नाही, अशा प्रकारचा निर्धार करूनच आम्ही निघालेलो आहोत. सर्व शिधा सामुग्रीसह ही संपूर्ण गरीब मंडळी स्वतःच्या पायावरती चालत तिथं निघालेली आहे, हे कोणाच्या दुसऱ्याच्या भरोशावर नाही. आणि म्हणून आम्ही खात्री देऊन सांगतोय की तिथं मुंबईपर्यंत जाऊन हे प्रश्न मार्गी लावल्याशिवाय आम्ही परत फिरणार नाही आहोत.
धन्यवाद सर, आपल्याला या ठिकाणी सरांनी प्रतिक्रिया दिलेली आहे.
साहेब, 2 मिनटं.
गरीबाचा अन्नदाता जेपी साहेब सलाम. जेपी साहेब तुम आगे बढ़ो, तुम्हारे साथ है. जेपी साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. लाल घोड़े की, लाल झंडे की. शेतकऱ्यांना 24 तास वीज पुरवठा मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांना 24 तास वीज पुरवठा मिळालाच पाहिजे.
सर्वांना शिक्षण, सर्वांना काम मिळालंच पाहिजे. सर्वांना शिक्षण, सर्वांना काम मिळालंच पाहिजे. प्लॉट धारकांना भाताचा हेक्टरी 20,000 बोनस मिळालाच पाहिजे. प्लॉट धारकांना भाताचा हेक्टरी 20,000 बोनस मिळालाच पाहिजे. अरे, कोण म्हणतो देणार नाही? अरे, कोण म्हणतो देणार नाही? अखिल भारतीय किसान सभेचा, अखिल भारतीय किसान सभेचा. लाल बोडे की लाल. जमिनांच्या हक्काची,
ही घोषणा चालू.
हक्काची.